अशा पद्धतीने आपला विसर्जन पूर्ण झालेला आहे. एक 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 गणपती आपला येतोय. चार गणपती आलेले आहेत. आता नेहमीप्रमाणे गणपती बुडवण्यासाठी आपण काही माणसं, म्हणजे आपला आपला गणपती बुडवण्यासाठी दोन माणसं ठेवलेली आहेत. ती माणसं आपली, हा आपली दोन नेहमीची माणसं आहेत, तीच चालल्यात परत.
या तिकडे.
So welcome back काय, sujit dhamke vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे गणपतीचा शेवटचा दिवस. तर आज आपलं विसर्जन आहे, तर विसर्जनाचा हा ब्लॉग होणार आहे. तर चला पाहूया. आता आपली आरती अजून झालेली नाही, तर आरती होईल. त्याच्या आधी थोडासा आतमध्ये डान्स चालला आहे, तर डान्ससुद्धा दाखवतो. तर आज आपला लास्टचा दिवस आहे, गणपती जाणार विसर्जन. त्याच्या आधी थोडासा इथं डान्स चाललेला आहे. एकाच जागा एकाच जागा अटकून राहिलं. तर शेवटच्या आरतीला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. काय रे दिलीप, गणपती झाले म्हणून काही दुःख आहे का तुला?
काय दुःख नाही असं काय.
नाही ना? तुमची तब्येत पाणी बरी आहे ना?
येणारी वस्तू जाणारच आहे.
वा, काय हा मोलाचा संदेश तुम्हाला या ठिकाणी देण्यात येतो. चला, शेवटचे दिवस आहे, चालले bappa.
ठेवायचे 11 दिवस.
11 दिवस नाही, आता नाही, मंगळवारी जात नाही बोलतात. हे चाललंय.
आरती अजून चालू नाही झाली म्हणा, शांत आहे. झालं.
बा, ठेवायचा का 11 दिवस? नको नाही. 11 दिवस, 11 दिवस गणपती ठीक आहे, झालं. मग बाबाला सांग, चल. करुणावतारं काले भजनामि नमतो तव चरणा, आम्ही नमतो तव चरणा, वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने, देवा रक्षा वेदिना.
ओम उपेंद्राय नमः. ओम हरिहराय नमः. ओम श्रीकृष्णाय नमः.
पाणी सोडून द्यायचं.
चालेल झाला झाला झाला. काय नाही नाही, एक ही नवीन आणले ना, ही आपल्या एंट्रीला लावू आणि ती आहे तिकडे लावू एक. मग नदी नाही, इथं थोडस पुढे गेलं. हा हा ते करू, चल मग. ते वाजवलं ना दोन तीन. कुठं तिथं राहा ना, तिथं मस्त येईल गणपती समोर. चला सगळी भजनी मंडळी ज्यांनी सलग 7 दिवस गावाला सेवा दिली, चला चला सगळी लाईन आहेत. चला माऊली या सर, या पुढे पुढे या. काय ऍडजस्टमेंट आहे.
चला स्माईल.
स्माईल.
कोणीच मागे नका हटू, नाही ते येणार नाही फोटो. चला ओके.
जय जय राम कृष्ण हरी. आपला काढू ना.
जय जय राम कृष्ण हरे राम कृष्ण, जय जय राम कृष्ण हरे राम कृष्ण, जय जय राम कृष्ण हरे राम कृष्ण.
ठेव.
वरती वाला बघा, वरता.
ए थांब रे. हो पड्या. पेटले काय आलं काय पेटले मला वाटतं ती.
मला वाटली पेटली काय ती. चाला मुखाने मोरया बोला, बाई हलू हलू चाला मुखाने, बाई हलू हलू चाला मुखाने मोरया बोला. मोरया रे बाप्पा मोरया रे. हे रांग तुम्ही लाईन मध्ये इकडे इकडे. ए नकुल जाय लाईन, दोघ जण जा ना लाईनला मस्त. मोरया रे बाप्पा मोरया रे. जा नाचत जा, मस्त नाचत जा. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. घेऊन येते पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. हा तो एक घेतो ना. लोण्याचा गोला तुला पाण्याला देते, पाण्याला देते तर विसर्जनास्थळी आपण आलेलो आहोत. तर दोन तीन ठिकाणी, आता एक तिकडं आहे, तिकडं चरवली गाव आहे, तर चरवली गावाल्यांचं विसर्जन त्या ठिकाणी होतं. इथं हा दिसतो ना, इथे आमच्या गावातलं होतं. आणि मग इथून आहे, इथेही होतं, आणि एक त्या साईडला आहे, तिकडनं पण होतं. म्हणजे चार चार ठिकाणी आपण विसर्जन करू शकतो.
सगळ्यांची तयारी होत्या, सगळ्यांनी सांगा करायची आरती.
विसर्जनाच्या आधी आरती करणार आहेत, त्याच्या आधी थोडंसं भजन चालू आहे. आणि आपले बाकीचे गणपती.
इकडे बघा. होय. मोरया मोरया लवकर जय मोरया. तर फायनली विसर्जन. नेहमीप्रमाणे गणपती बुडवण्यासाठी आपण काही माणसं म्हणजे आपला आपला गणपती बुडवण्यासाठी दोन माणसं ठेवलेली आहेत. ती माणसं आपली, हा आपली दोन नेहमीची माणसं आहेत, तीच चालल्यात परत. आणि सगळ्यांचे आता गणपती चाललेले आहेत तिथून. बाकी इकडून काय आहेत आणि आमचे काय आहेत ते तिकडे चालू आहे अजून त्यांची पूजा. प्रसाद यासाठी एक वर्ष वाट बघतो सगळेजण. कसा आहे प्रसाद? उत्तम प्रसाद कसा आहे?
एकदम भारी.
खाऊन बघा, खाऊन बघा. दिनकर दिनकर चौधरी.
फोटो त्याला मेन पुढे चला.
ना
विकास, विकास आलाय, जाऊ दे.
तुम्हाला 360 कॅप्चर केला. विसर्जन चालू आहे आपल्या इथे. अशा पद्धतीने आपला विसर्जन पूर्ण झालेलं आहे. एक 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 गणपती आपला येतोय. चार गणपती आलेले आहेत. आणि जाऊ दे विकास. विसर्जनाला मोरया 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 मोरया.
अरे तू तिथे मागं नाही ऐकत. हा, अरे एक एक घ्या ना, ए.
तर आता फायनली विसर्जन होऊन मंडळी आपली घरी चाललेली आहे आणि आता परत पुढच्या एक वर्ष वाट बघतील.